नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता निरूपा आणि पंकज घरी आलेले असतात. आता मात्र निरूपा खूपच भडकलेली असते. ती जोरात आपल्या हातातील पिशवी खाली फेकते आणि तिथे सोफ्यावरती बसते. तेव्हा पंकज बोलतो, अगं मम्मा असं काय करते, प्लीज असं नको ना करू गं. तू मला एकदा पण बबड्या म्हणाली नाही, काय झालं, एवढा कसला राग आलाय तुला, माझ्याशी बोल ना, धर बरं तुला पाणी. तेव्हा निरूपा म्हणते, जा तिकडंच, काय तुला ती पोरगी पटली. अरे जेव्हा पाहुणे रावळे येतील म्हणतील निरूपा तुझा पोरगा MBA झालाय पंकज, आणि तुझी सून मोलकरीण, छी कसं वाटतंय रे, मला ना हे बिलकुल पटलेलं नाही आहे. तेव्हा पंकज म्हणतो, हे बघ आई, आपण हे कशासाठी करतोय, पैशासाठी करतोय ना. एकदा का फंडाचे पैसे आपल्याला मिळाले की ठरलेलं लग्नसुद्धा मोडू शकतं, आणि तशी तुला फुकटची मोलकरीण येते ना घरात, मग कशाला काळजी करते. तेव्हा निरूपा बोलते, अरे पैशासाठी कोणी लग्न करतं का? लग्न नाही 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 नाही, मला नाही हे बरोबर वाटत भाऊ, तुला एखादी चांगली पोरगी मिळेल, ह्या पोरीचा नादी नको लागू. आणि तिथे तर काय बोलत होता. तेवढ्यात आता पंकजला लगेच साराचा फोन येतो. आता मात्र पंकज लगेच फोन बंद करतो. तेव्हा लगेच निरूपा बोलते, घे घे, त्याच पोरीचा फोन असेल. नाही नाही बोल, तू तर तिथे खूपच सत्यवादी झाला होता, काय गोड गोड बोलत होता रे तिच्याशी, जणू काय तुलाच त्या घरात माप ओलांडून जायचे हो की नाही, घे बोल बोल बोल. तेव्हा पंकज बोलतो, मम्मा प्लीज असं नको करू गं, हे बघ हे जर पैसे मिळाले तर माझी अख्खी लाईफ सेट होईल, खूप छान होईल, माझी म्हणजे आपली खूप मस्त पैसेच पैसे राहतील, माझा बिझनेस सुरू होईल गं, त्यामुळे प्लीज प्लीज ऐक ना गं मम्मा, नाहीतर जाऊ दे, मला काय करायचं बाबा, मला नाही करायचं लग्न, माझं स्वप्न धुळीस मिळू दे. तेवढ्यात आता पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा आता निरूपा बोलते, बाबड्या घे ना, एवढा महत्त्वाचा असेल तर, कुणी कामाचा असेल तर. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नाही फोन महत्त्वाचा नाही आहे, मला तुझ्याशी बोलणं महत्त्वाचं आहे, तुला नाही पटत नाही तर मी लगेच नकार देतो, आणि नको मला ते पैसे पण नको आणि बिझनेस पण नको, बसा असंच मग स्वप्नांची चुराडा करून. तेव्हा आता लगेच पंकज मनाशीच म्हणतो, आता ही नाही म्हणतली तर काय करायचं रे बापरे, हिचं अवघड आहे, काय म्हणेल सांगता येत नाही. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, मम्मा असं काय करते, माझ्या बिझनेससाठी तरी हो म्हण ना गं प्लीज. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, ठीक आहे मी तयार आहे, कर लग्न. आता साराचा पुन्हा फोन येतो. तेव्हा आता पंकज बोलतो, मम्मा मला एका टेंडरवाल्याचा फोन येतोय, मी जातो. असे म्हणून आता पंकज लगेच तिकडे त्याच्या रूममध्ये जातो. तर इथे आता मीराच्या घरी सर्वजण आवराआवरी करत असतात. तेव्हा आता मीराची आई साखर दादांच्या फोटोसमोर ठेवते आणि दर्शन घेते आणि म्हणते, खरंच तुझ्या दादांना हवं होतं ना तसाच जावई भेटलाय त्यांना आज, खूप छान गुणाचा, समजूतदार, एकदम तुझ्यावरती प्रेम करणारा नवरा मिळणार आहे मीरे तुला, खरंच आज दादा पाहिजे होते. असे म्हणून आता ती फोटोकडे बघू लागते. तेव्हा मीरा लगेच आपल्या आईजवळ येते आणि म्हणते, आई अगं दादा इथेच होते, मग दादा तुम्हाला तुमचा जावई आवडला की नाही, असे आता मीरा दादांना विचारू लागते. तेव्हा मधू म्हणते, मग ताई आवडला म्हणजे, दादांनी ठरवलं होतं तसाच जावई एकदम. आता मात्र मीरा बोलते, दादांचा आशीर्वाद असाच आमच्या पाठीशी सदैव राहू दे. त्यानंतर इकडे आता पंकज सारिकाचा फोन उचलतो. तेव्हा म्हणत असतो, काय आहे सारा डार्लिंग, का सारखं सारखं फोन करत होती? तेव्हा लगेच सारिका आणि तिची मैत्रीण इथे बाहेर बागेत बसलेले असतात. तेव्हा लगेच सारिका बोलते, पंकू तू त्या नवीन मुलीकडे बघायला गेला आणि मला विसरलास ना, कदाचित तू तिच्या प्रेमात वगैरे तर नाही पडला ना? तेव्हा पंकज बोलतो, काय फुट प्रेम, माझं फक्त तुझ्यावरती प्रेम आहे सारा, असं काय करतेस तू? आणि हे प्रेम वगैरे कुठून आलं मध्ये? हे सगळं पैशासाठी चालेल तुला माहिती आहे ना? तेव्हा सारिका बोलते, काय बाबा या सगळ्या भानगडीत तू मला विसरला आहेस, माझे फोन पण घेत नाही, पण पंकू पैसे मिळतील ना लग्नाआधी? तेव्हा आता लगेच पंकज म्हणतो, हो गं ऑफकोर्स, हे सगळं पैशासाठी तर चाललंय ना, आता एकदा लग्न ठरलंय तेव्हा आता पुढच्या आठवड्यातच लग्न आहे. तेव्हा लगेच सारिका म्हणते, काय पुढच्या आठवड्यातच लग्न? मग तू असं कर, तुझ्या बाबांकडून ना आपल्या जॉईंट अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर करायला सांग. तेव्हा आता पंकज बोलतो, काय जॉईंट अकाउंट? नाही नाही, जॉईंट अकाउंट नको, अगं माझं अकाउंट आहे ना. तेव्हा लगेच सारिका बोलते, असं काय करतोय पंकू, बघ एका दिवसात बदलला तू, आधी तू असं नव्हता वागत माझ्याशी, हो की नाही? तर आता लगेच पंकज म्हणतो, नाही गं बाई, मी फक्त म्हणत होतो, पण उगाच तुझ्यावरती रिस्क कशाला, प्रॉब्लेम कशाला, म्हणून मला तुझी काळजी वाटते सारिका. तेव्हा सारिका बोलते, आणि मी तुझं लक आहे ना, आपल्या दोघांनाही बिझनेस पुढे न्यायचा आहे ना, म्हणून मी म्हणत होते बाबा जाऊ दे, तुला नसेल पटत तर. तेव्हा आता लगेच पंकज म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी बाबांना आपल्या जॉईंट अकाउंटवरतीच पैसे पाठवायला लावतो. आता मात्र लगेच पंकू Sarika I love you 1 2 3 4 काय असेल ते एवढं प्रेम आहे पंकू माझं तुझ्यावरती, असे म्हणून फोन बंद करते. आता मात्र त्या दोघीही मैत्रिणी एकमेकींच्या हातावरती टाळ्या देत म्हणत असतात, वा प्लॅन सक्सेसफुल झालाय. तेव्हा लगेच सारिकाची मैत्रीण बोलते, काय स्टँडर्ड हुशार आहे गं तू, किती पुढे चालते, बघ कसं गुंडाळलंय तू त्या पंकूला. तेव्हा लगेच सारिका बोलते, आता एकदा का जॉईंट अकाउंटवरती पैसे पडले की ते पैसे माझ्या खात्यावरती ट्रान्सफर होणार आणि मग मी दुबईला फुर उडून जाणार. आता मात्र लगेच तिची मैत्रीण म्हणते, हो हे सगळं ठीक आहे, पण या सगळ्यात ना त्या बिचाऱ्या मुलीचा बळी जाणार आहे गं. तेव्हा लगेच सारिका म्हणते, हो ना, काय करणार मग आता. त्यानंतर इकडे मीराच्या आईने मीराकडे दुकानावर आल्या आल्या हट्ट धरलेला असतो, चल आपण पटकन देवळात जाऊन येऊ. तेव्हा मीरा बोलते, असं काय करते आई, आत्ता सकाळ झाली, अजून दुकान उघडायचं आहे, आता गिऱ्हाईक येतील, नंतर जाऊया की जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, नाही गं बाई, तुझ्या दादांना हवा होता तसाच जावई मिळाला एकदम, त्यामुळे देवाचे आभार मानायला नको का? तेव्हा आता लगेच मीरा बोलते, अगं सगळं ठीक आहे, अजून मला सासरी जायला खूप वेळ आहे आई, एवढी का घाई करतेस तू? मीराची आई बोलते, अगं पोरगी जन्माला आली का तेव्हापासूनच माणसाचे डोळे पाणवलेले असतात. आपली पोरगी कुठे जाईल, तिला कसे माणसे भेटतील, पण खरंच तुला किती चांगला नवरदेव भेटला ना, एकदम तुला समजून घेईल, तुला असं राणीसारखं ठेवेल. त्यामुळे मला देवाचे आभार मानायचे आणि ते पण आत्ताच्या आत्ता. मीरे, मी तुझं काही ऐकणार नाही आहे. हे बघ, आपण एवढ्या वर्षापासून या मंदिराच्या पायथ्याशी फुलाचं दुकान आणि गुऱ्हाळ चालवतोय, त्यामुळे देवाचे आशीर्वाद आधी घ्यायचे बरं का. तेव्हा मीरा म्हणते, ठीक आहे बाई, नंतर खोलू दुकान, चल पटकन. आता त्या दोघेही इकडे वरती येतात. तर इकडे सत्या मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. तो ना पत्ते खेळत असतो ना त्याचं कुठे लक्ष लागत असतं. तेव्हा त्याचे मित्र बोलतात, सत्या काय झालं आहे तुला आज, काय प्रॉब्लेम झाला आहे का? तेव्हा सत्या बोलतो, त्या पंकजचं लग्न ठरलं आहे. तेव्हा त्या लगेच त्याचे मित्र म्हणतात, काय, त्या पंकजचं लग्न ठरलं? म्हणतो हो, आणि हे सगळं तो बापाला गंडून पैशासाठी करतोय. या सगळ्यात मला त्या पोरीची दया येते रे, तिला एवढं नाही म्हणायला सांगितलं तरी ती या लग्नाला तयार झाली. तेव्हा आता लगेच नंद्या बोलतो, सत्या माझ्याकडे एक मार्ग आहे, मी सांगू का? सत्या म्हणतो हो सांग. तेव्हा लगेच नंद्या म्हणतो, पण मारशील नाही ना? तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो, सांगतो की नाही? तेव्हा नंद्या म्हणतो, तू असं कर भावा, तू नाही का पंकजवरचं तूच त्या पोरीबरोबर लग्न कर, म्हणजे बापाचे पैसे पण वाचतील, त्या पोरीचा संसार पण वाचेल, हो की नाही? आणि ती पोरगी तुमच्या घरात पण येईल, तुझ्या बापाची इच्छा पण पूर्ण होईल. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, कानफाड फोडू का तुझं? अरे त्या पोरीबरोबर लग्न करण्यापेक्षा मी जंगलात निघून जाईल, आपल्याला नाही कोणाशी लग्न वगैरे करायचं. आणि हो, खेळाच्या पत्त्यात राणी मिळेनाशी झाली आणि तू म्हणतो डायरेक्ट राणी घेऊन ये, शक्यच नाही आहे. चल जाऊ दे, चल दुसरा डाव टाक, चट काहीतरी करता येईल नंतर. असे म्हणून आता सत्या इथे पत्ते खेळू लागतो. तर आता मीरा आणि तिची आई इकडे गुरुजींकडे येतात. आता गुरुजींचा मीरा आशीर्वाद घेते. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, मीरा बघ, मी म्हटलं होतं ना तुझ्या नशिबात लग्नयोग लवकरच आहे. आणि हो, दरवेळेस तू सगळ्यांना फुलाच्या माळा द्यायची, आता तुझाच नवरदेव तुझ्या गळ्यात फुलांचा हार घालणार आहे, हो की नाही? तेव्हा लगेच मीराची आई म्हणते, हो गुरुजी, दादांना हवा होता एकदम तसाच जावई आहे, खूप छान शिकलेला. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, हो पण मीराची आई आज सुभाष भाऊ पाहिजे होते, त्यांना खूप आनंद झाला असता. तेव्हा आता लगेच गुरुजी मीराला बोलतात, लग्न झाल्यानंतर जोडीने मंदिरात यायचं, मी पूजा करून घेईन ना तुमच्याकडून. तेव्हा मीरा म्हणते, हो गुरुजी, जोडीने येऊ. त्या क्षणी आता तिथे सुजित कुमारचा माणूस असतो, त्याने आता मीराचं आणि मीराच्या आईचं गुरुजींबरोबरचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच तो म्हणतो, अरे बापरे, म्हणजे बॉसला जाऊन सांगावं लागेल या पोरीचं लग्न जमलंय. असे म्हणून तो आता इकडे निघालेला असतो. तरी ते सुजित कुमार म्हणत असतो, कोण असेल तो हेल्मेटवाला, मला आत्ताच्या आत्ता तो हेल्मेटवाला पाहिजे. हेल्मेटवाला आला माझ्यासमोर, त्याला मी केला ठार, असे आता तो गाणे गाऊ लागतो. तेव्हा आता त्याचे गुंड लगेच हसू लागतात. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, गप्प बसा, हसताय काय? मला तो हेल्मेटवाला पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा लगेच त्याचे ते दोन गुंड असतात, ते बोलतात, बॉस पण दुनियेत सगळे माणसं हेल्मेट घालतात. तेव्हा दुसरा गुंड बोलतो, आणि बॉस आजकाल तर पहिला पण पुढचा पण हेल्मेट घालतो आणि मागचा पण हेल्मेट घालतो, मग शोधायचा कसा हेल्मेटवाला? तेव्हा सुजित कुमार म्हणतो, मला काही माहिती नाही आहे, मला तो हेल्मेटवाला पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर दुनियेतले सगळे हेल्मेट आणून तुमचं डोकं चेची ना. तेव्हा आता लगेच तो माणूस धावत येतो, त्याला खूप दम लागलेला असतो, त्याला बोलता येत नाही. तेव्हा सुजित कुमार बोलतो, बोलतो की नाही पटकन? तेव्हा लगेच तो म्हणतो, खूप आनंदाची बातमी आहे. आनंदाची नाही म्हणजे बॅडच बातमी जरा. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो, काय तो हेल्मेटवाला सापडला का? चला रे काठ्या घ्या पटकन, असा त्याला कुटून काढू ना त्याचा हेल्मेट तुटूस तर भेजा मारायचा. तेव्हा आता लगेच तो माणूस म्हणतो, बॉस असं काय करताय? हो बातमी तर ऐका, ती पोरगी गेली तुमच्या हातातून, त्या पोरीचा नाद सोडून द्या. तेव्हा सुजित म्हणतो, ए असं काय बोलायलास तू, तुला काय करायचं, तुला काय करायचं? तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, बॉस त्या पोरीचं लग्न जमलं आहे, पुढच्या आठवड्यातच लग्न आहे. तिची आई आणि ती पोरगी गुरुजींना मंदिरात येऊन सांगत होत्या, मी सगळं बोलणं ऐकलंय. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, काय लग्न करायची एवढी घाई आहे का? आता बघ मी काय करतो ते. तर इकडे आणि त्याच्या बाबांनी त्याच्या आजीला फोन केलेला असतो. आता लग्नाबद्दल सगळं सांगितलेलं असतं आणि आजीला लवकरात लवकर बोलवलं असतं. तेव्हा आजी म्हणते, हे बघ एवढी घाई का करताय तुम्ही? तर आता लगेच सत्या बोलतो, अगं आजी या निरूपा आणि पंकजचा स्वभाव कळण्याआधीच लग्नाचा बार उडून टाकायचा आहे बापाला. तेव्हा आता लगेच आजी बोलते, अरे पण ही पंकज आणि निरूपा तयार कसे झाले लग्नाला? तेव्हा सत्या बोलतो, या बापाला लुबाडले ना, फंडाचे अख्खे पैसे मागतायत. तेव्हा लगेच आजी बोलते, काय रे सुधा बरोबर आहे का हे? तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, नाही गं याचं काहीही ऐकू नको, तू पटकन ये बरं. तेव्हा लगेच आजी बोलते, मी ना आजच्या आज बँकेत जाते आणि पैसे पाठवते. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अगं पैसे कशाला, पैसे वगैरे काहीही पाठवू नको. तेव्हा लगेच त्याची आजी म्हणते, गप्प बैस, इकडं बघ, जेव्हा पोरगी घरात सून म्हणून येईल ना तेव्हा तिच्याकडे पुंज पाहिजे म्हणून पाठवते मी, तिला देते, नंतर म्हणायला नको निरूपा मोकळ्या हाताने आली, हो की नाही? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, बघ बघ माझी आजी म्हातारी आहे पण किती पुढच्या जमान्याची. तेव्हा आता त्या म्हणतो, माझी डार्लिंगच आहे ती, I love you असे तो आजीला म्हणू लागतो. तेव्हा लगेच त्याची आजी बोलते, I love you to असे म्हणून फोन बंद करते. तर इथे आता सत्याच्या आजीने सुधाकरला पैसे पाठवलेले असतात. आता ते दोघेही ते पैसे घेऊन मीराकडे निघतात. निरूपा आणि तिच्या मैत्रिणीला घेऊन घरात येते. तेवढ्यात आता सत्या बोलतो, लपव पैसे लपव, या निरूपाच्या नजरेत काहीही चुकत नाही आहे, ती लगेच घेईल. तेव्हा आता सत्या लगेच समोरून एक पिशवी घेतो आणि त्यात पैसे ठेवतो. तर आता लगेच निरूपामध्ये, थांबा, माझ्या बाजारची पिशवी कुठे चालवली, नंतर हरवून टाकता, माझी माझी पिशवी द्या.
आता सुधाकर भाऊ तिला लगेच बोलण्याच्या नादात गुंतवतात. हे बघ निरूपा, तुला लग्नपत्रिका बघायची आहे का? मी पत्रिका आणली आहे, बघ बरं कोणती पसंत होती तुला. तेवढ्यात आता सत्या पैसे घेऊन बाहेर फरार होतो. आता मात्र निरूपा लगेच जोरात दिशी ते दोघेही गेल्यानंतर पत्रिका फेकून देते. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सत्या आणि त्याचे बाबा ते पैसे घेऊन मीराच्या घरी आलेले असतात. आता मात्र सत्याकडून दादांच्या फोटोला धक्का लागतो आणि तो फोटो खाली पडतो. आता सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तर सत्या आणि त्याचे बाबा गेल्यानंतर खाली सोसायटीत मीरा, मीराची आई सर्वजण असतात. त्या क्षणी आता सुजित कुमार तिथे येतो. तो मीराजवळ येणार ते सत्या भरकन रिक्षा घेऊन मध्ये येतो आणि सुजित कुमारला बाजूला लोटतो. आता मात्र सत्याच हेल्मेटवाला आहे की हे मीरा कशी ओळखणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.